चला तर मग सुरू करूया आजच्या रेसिपीला. ही पावसाळी रानभाजी आहे, म्हणजेच शेवळीची भाजी. ही खाजरी भाजी आहे, त्याच्यामुळे त्याच्यासोबत हे काकडं वापरले जातात. ही औषधी व गुणकारी भाजी आहे. यामध्ये खूप कॅल्शियम असतं. ही भाजी खूप पौष्टिक आहे, ही खाल्लीच पाहिजे. तर बघूया ही भाजी कशी तयार करतात. हे काकडं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे. आता आपण शेवळीचे सालं काढून घेऊया. हा ऑरेंज पार्ट काढायचा आहे, त्याच्यामुळे खाज येणार नाही. आणि मग एका वाटीमध्ये हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे आणि चिंच पाणी घालूया आणि भिजत ठेवूया. भिजत ठेवून झालं की आपण शेवळी छान चिरून घेऊया बारीक. स्वच्छ धुवून घेऊया. काढून घेऊया. काढून झाली की आपण वाटण करून घेतलं होतं काकड्याचं, ते घालूया. आणि हरभरे आणि शेंगदाणे पण कुकरला शिट्ट्या घेऊया. तीन मोठ्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. इथे आपली भाजी शिजलेली आहे. तसेच हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे पण शिजलेले आहे. आता शेवळीच्या भाजीमध्ये दोन चमचे आपण डाळीचं पीठ घालूया. स्मॅश करून घेऊया. थोडंसं पाणी घालून सारखं करून घेऊया. कोमट पाणी घालूया. मिक्स करून घेऊया.
मिक्स करून झालं की चिंचेचं पाणी घालूया. गूळ, मिक्स करून घेऊया. मसाले बघूया. एक चमचा हळद, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा हिंग, दीड चमचा तिखट, एक चमचा गोडा मसाला. कढई तापत ठेवूया. आता तेल घालूया. तेल तापलं की मोहरी, कढीपत्ता, लाल मिरच्या, सगळे मसाले, शेवळीची भाजी, उकडून घेतलेले हरभऱ्याची डाळ आणि दाणे मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ आणि थोडं कोंबट पाणी घालून सारखं करूया. छान उकळी येऊ देऊया. आणि आपली पौष्टिक शेवळीची भाजी तयार आहे.